नमस्कार.
नमस्कार.
Baba Talkies च्या ऑर्केस्ट्राच्या दुनियेत हे आमच्या नितेश पवारांच्या संकल्पनेतला हा कार्यक्रम आहे आणि याद्वारे आम्ही ऑर्केस्ट्रा म्हणजे कराओके असेल, लाईव्ह शो असेल, याच्यामध्ये जे होतकरू हौशी कलाकार आहेत की जे काहीतरी पडद्यावर येणार आहेत किंवा काय करतायत त्यांच्याबद्दल बोलणार आहोत. आता आपण वळणार आहोत नीलाक्षी नाबर मॅडम यांच्याकडे. मॅडम, तुम्ही एक्झॅक्ट काय करताय या संगीत संगीत दुनियेत?
नमस्कार. एक्झॅक्टली म्हणजे गाणं आता मी जीटीबी मध्ये कराओके स्टुडिओ माझा, म्हणजे कराओके स्टुडिओ मध्ये हो, तिथे मी चालवायला घेतला आहे कराओके स्टुडिओ.
ओके, गुरु तेग बहादूर नगर म्हणजे. अच्छा, वा,
आणि अं, तिथे म- मूळ ओनर रवी यांचं स्वतःच ट्रॅक वगैरे तो स्वतः जे आता कराओकेचे शो असतात तिथे तो जातो.
बरं बरं बरं
आणि मग काही अं, हौशी कलावंत येतात स्टुडिओ, सिनियर सिटीजन येतात. कारण आता सिनियर सिटीजन यांना कसं सॅटर्डे संडे कुठे जायला नाही मिळत किंवा त्यांच्याकडे जो काय अं, फावला वेळ असतो त्याचं एक त्यांना एंटरटेनमेंट माझ्यासारख्याने जे काय स्टुडिओ ओपन केले तिथे ते जाऊन जाऊन विरंगुळा दे क- करत असतात आणि त्याच्यातनं त्यांना आनंद मिळतो.
बरं बरोबर बरोबर बरोबर
आणि मला असं वाटतं की म्युझिक हे एक थेरपी आहे, एक मेडिटेशन आहे आणि एक ऑक्सिजन आहे.
बरोबर बरं, करेक्ट करेक्ट,
आता या प्रदूषणाच्या अं, जे काय आपण मुंबईमध्ये प्रदूषणाचं जास्त अं, सगळीकडे पसरलंय प्रदूषण, तर त्या- मला असं वाटतं की म्युझिक हे आता त्याचं ऑक्सिजनचं काम करते.
बरोबर. तुम्ही याच्यापूर्वी काय करतो, म्हणजे एज्युकेशन किंवा कसं काय प्रोफेशन काय करून इथे आलात?
प्रोफेशन म्हणजे माझ्या मिस्टरांचं हॉटेल आहे, तर तिथे
बर, कुठे आहे ते? कुठे हॉटेल कुठे आहे ते?
लोअर परेलला आहे होतं आणि आता अं, अं, मालवण समुद्र हॉटेल, मालवण समुद्र, म्हणजे नॉनव्हेज त्याचं स्पेशालिटी आहे नॉनव्हेज.
बर, काय नावाने म्हणजे? बरं बर बर बर,
आणि मग गाणं माझ्या घरात म्हणजे माझी आई फार उत्कृष्ट गायिका आहे.
वा, गुड,
आणि अं, असंच अं, माझी मैत्रीण म्हणाली, तू एक शास्त्रशुद्ध पद्धतीने गाणं शिकत का नाहीस?
बर बर
तर म्हटलं चला आपण हे पण करून बघूया.
बर,
म्हणून मी गाणं क्लासिकल लाईट म्युझिक हे शिकले.
शिकला
अं, प्रभादेवीला हो,
लाईट वोकल शिकला, लाईट वोकल.
रचना रचना अकॅडमी जे प्रभादेवीला आहे तिथून लाईट म्युझिकचा मी डिप्लोमा केला चार वर्षाचा.
बरोबर. तुम्ही आता एक साधारणतः एक झलक ऐकू द्या आम्हाला तुमच्या गोड गळ्याची, चुणूक लोकांना बघू द्या, ऐकू द्या.
अरे बाप, एक मराठी गाणं आहे अं, मोगरा फुलला, ते मी गाण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करते.
हा, असू द्या. हम्म. वा,
हम्म. म्युझिक थोडं.
हम्म.
कंटिन्यू कर, साऊंड व्यवस्थित व्यवस्थित.
मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला. बस.
तुला वेची जाणार नाही, हरकत नाही, हरकत नाही, होत आहे.
हो, पुढे एकदम ते मी ब्लँक झाले.
पण आता पुढे काय फ्युचर प्लॅन काय? एक संधी संगीत क्षेत्राशी तुम्ही आता जोडल्या गेला.
फ्युचर प्लॅन म्हणजे असे छोटे छोटे इव्हेंट घ्यायचे आहेत अं, नवोदित लोकांना.
दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे.
वार हो जाएगा.
हो प्यार हो जाएगा, प्यार हो जाएगा, प्यार हो जाएगा, प्यार हो जाएगा. इस प्यार से मेरी तरफ ना देखो, प्यार हो जाएगा.
ये प्यार हो गया तो तीर दिल की पार हो जाएगा.